कबनूरमधील विविध विकास कामं करून कबनूरच्या सर्वांगीण विकासासाठी मी वचनबद्ध आहे, असं प्रतिपादन जिल्हा परिषदेचे माजी सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी केलं. आमदार प्रकाश आवाडे व डॉक्टर राहुल आवाडे यांच्या स्वखर्चातून कल्लाप्पाण्णा आवाडे ग्रंथालय परिसर, चव्हाण गल्ली पेव्हिंग ब्लॉक बसवणे कामाचा प्रारंभ कार्यक्रमात ते बोलत होते. मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून पेव्हिंग ब्लॉक बसवण्याच्या कामाचा प्रारंभ झाला. सरपंच शोभा पवार, उपसरपंच सुधीर लिगाडे, माजी सरपंच मधुकर मणेरे, जवाहर बँकेचे संचालक बबनराव केटकाळे, माजी उपसरपंच निलेश पाटील आदी उपस्थित होते. माजी सरपंच मधुकर मणेरे यांनी स्वागत केलं. ग्रंथालयाचे अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी प्रास्ताविक करून ग्रंथालयास आमदार फंडातून अभ्यासिका बांधून द्यावी याबाबतचं निवेदन डॉक्टर राहुल आवाडे यांना दिलं. संजय मेहतर यांनी आभार मानले. दरम्यान आमदार आवाडे व राहुल आवाडे यांच्या स्वखर्चातून वाकरेकर मळा येथे नवीन पाणी कनेक्शन प्रारंभ राहुल आवाडे यांच्या हस्ते केला. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.